उरलेले शिवसेनेचे तर कधी तयार आहेत, एका पायावर तयार आहेत. आता यांना जे काही त्यांनी दाखवत आलेले चॉकलेट जे दिलेलं आहे, दहा तारखेला शिंदे पाय उतार होणार, मग आपलं सरकार येणार, मग आपण पुन्हा तुम्ही सा- थांबा, वाट पहा, पंधरा लोकांमध्ये सरकार आणता येते. हे जगातलं आठवं आश्चर्य आहे यांचं. लोक राहिले तर कसं सरकार येईल आणि कसं चालेल हे काहीही कल्पना विलास करू शकता. स्वप्न दाखवण्यामध्ये लोक पटायत आहे. पंधरा लोकांचं हे सरकार स्थापन करणार आहेत आणि म्हणून तरीही काही लोकांनी थांबा, ठीक आहे ना, दहा तारखेची वाट पाहू. दहा तारखेला जेव्हा यांची वाट लागेल त्या टायमाला खऱ्या अर्थानं हे सगळेजण शुद्धीवर ना. नाव सगळे आता डिक्लेअर कशाला करू द्या बिचारांच्या याच्यावर कशाला, आणखी नंतर त्यांना बी कस्टडी, त्यांच्याही मागे आणखी आणखीन ब- काय त्यांचे ते पंटर राहतील. हे न करता त्यांना एक दहा तारखे जाऊ द्या, दहा तारखेला सगळं चित्र स्पष्ट होईल. तुम्हाला सांगतो, ही लोकसभा आणि विधानसभा या पक्षाकडे उमेदवार राहतील का नाही ही सुद्धा शंका आहे.